विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research सेंटरच्या यांत्रिकी अभियांत्रिकी विभागातील पदवी व पदविका विद्यार्थ्यांनी बारामती येथील पियाजिओ व्हेईकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला शैक्षणिक औद्योगिक भेट दिली. या भेटीत विद्यार्थ्यांनी ऑटोमोबाईल अभियांत्रिकी, मशीन डिझाईन, ऑटोमेशन उत्पादन प्रक्रिया व गुणवत्ता नियंत्रण पद्धती याबाबत प्रत्यक्ष अनुभव घेतला. कंपनीच्या अभियंत्यांशी संवाद साधताना विद्यार्थ्यांना अद्ययावत तंत्रज्ञान, प्रक्रियांचे स्वयंचलितीकरण व औद्योगिक व्यवस्थापन यांचा अभ्यास करता आला. हा उपक्रम अभ्यासक्रमाशी निगडीत असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरला. पियाजिओ या कंपनीने महाविद्यालयासोबत सामंजस्य करार करण्याची व भविष्यात प्लेसमेंट उपक्रमांना सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. हा निर्णय विद्यार्थ्यांच्या रोजगार क्षमतेस व करिअर संधींना चालना देणारा ठरेल. या भेटीमुळे विद्यार्थ्यांच्या सैद्धांतिक अभ्यासासोबत औद्योगिक प्रत्यक्ष अनुभवाची सांगड घालण्यात आली असून हा अनुभव NBA outcome based education व नॅक निकषांनुसार कौशल्य विकास व उद्योग अभ्यास वाढविणारा ठरतो. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, संचालक श्री PT Patil, संचालिका कुमार पूजा पाटील व आर्थिक संचालक श्री रविराज सूर्यवंशी यांचं सहकार्य लाभलं. उपक्रमासाठी प्राध्यापक VJ Sargar, प्राध्यापक UY सिद्ध व प्राध्यापक JV Khatal यांनी समन्वयक म्हणून नियोजन केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PS Patil, यांत्रिकी विभाग प्रमुख प्राध्यापक रोहित पाटील पदवी व प्राध्यापक अस्लम बी शेख पदविका यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. अशा औद्योगिक भेटी विद्यार्थ्यांना उद्योग अकॅडमिक दुवा अधिक बळकट करण्यास सहाय्यक असल्याचं नमूद केलं.